तर हॅलो नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आज मी आलो माझ्या होम टाऊनला म्हणजेच पेडगावला. तर मित्रांनो, मी चाललो आता शेताला. तर माझ्याबरोबर माझे छोटे छोटे बहिणी आहेत, माझी वाईफ आहे रुपाली आणि माझा सिद्धार्थ मुलगा. तर बघू शकता तुम्ही, हे आम्ही सर्वजण आता शेताला चाललोय. हा आमच्या शेताला जाण्याचा रस्ता आहे मित्रांनो. घरापासून आमचं शेत कमीत कमी 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे आणि हा असा रस्ता आहे गावाकडचा, तुम्ही बघू शकता. आणि वातावरण इतकं खतरनाक झालंय ना, खूपच छान झालं मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो एक मिनिट बघा, एकदम परिसर असा बहरलेला आहे मित्रांनो. पाऊस झालेला आहे, 2-3 दिवस झाले लगातार पाऊस सुरू आहे. आणि हे झाड कशाचं मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याला फ्रुट्स पण लागले आणि तुम्हाला एक मोहळ लागले ते दाखवतो मित्रांनो. हो का, दिसलं का? मोहळ लागलेले आहे, सध्याच लागले नुकतंच ते, त्याच्यामुळं त्याला <laughs> न छेडता आपण पुढे जाऊया. आणि ते आहे ना मित्रांनो, मऊ आहे, मऊ मऊ. त्याची दारू पण बनवतात, औषधासाठी पण उपयोग होतो आणि <laughs> सगळ्या गोष्टींसाठी. तर तुम्ही बघू शकता, आता
आहे
आम्ही चाललोय शेताला. तर हे शेताच्या शेजारी आमचा वडा आहे मित्रांनो. तर वड्याला अजून काही पाणी नाही आलेलं, पण खूपच जर पाऊस आला तर याला सुद्धा पूर येतो मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि फार दम लागलाय मित्रांनो, रस्ता इतका खडतड असल्या कारणानं दमायला खूप होतो. तर तुम्ही बघा, माझं शेत दाखवतो तुम्हाला, चला. शेतातले दगड आजूबाजूचे करून ही अशी भिंत तयार केली जाते. याला आमच्या इकडं पोळ म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बघा किती खतरनाक आणि खूपच छान, ढसळणार नाही, काय नाही काय नाही, एकदम असं कंपाऊंड केलंय या पोळीचं. इकडं पोळ म्हणतात, आपल्या तुमच्या भागात काय म्हणतात त्याला नक्की सांगा. आणि आमच्या परिसरामध्ये आहे ना सागवान, आणि हे झाड कशाचं आहे बघा, सांगू शकता का? सांगा कमेंट बॉक्समध्ये. Comment box is open, बिंदास कमेंट करा मित्रांनो. आणि व्हिडिओला आपल्या शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. बघू शकता सिद्धार्थाच्या पायाने चालतोय. ए पडशील बाळा, ए पडसाल. बघू शकता तुम्ही, पूर्वीपासून हाच रस्ता होता शेतात जाण्याचा. आणि इथं पाणी आहे बघा तुम्ही वड्याला, असे डब साचलेले आहेत. या वड्याला भरपूर असं पूर येतो मित्रांनो पावसाळ्यामध्ये. आणि हा आमच्या शेताच्या शेजारूनच जातो, तर आम्हाला याच वड्याचं पाणी भेटतं शेती करायला पावसाळ्यामध्ये. आणि उन्हाळ्यामध्ये तर शेती होतच, पिकतच नाही इकडे, कारण की ना पाणी. अरे यार पडला का बघा, पडो झडो माल वाढो कार्यक्रम झालाय. <laughs> लागलं का?
सिद्धार्थ पडलेला आहे, बघू शकता तुम्ही.
बघू कुठे लागला.
लागले का ले? नाही.
वाकडे तिकडे चप्पल आहे.
रस्ता इतका बेकार आहे मित्रांनो, त्याच्यामुळं सिद्धार्थ पाय अडकून पडलेला आहे.
समोर बघ, समोर.
तर पहिले आम्ही अगरबत्त्या लावून घेतोय.
बाबाच्या पाय पडायच्या. सिद्धार्थ, शांत राहा आता.
तर आता आम्ही बारी बारीनं दर्शन घेणार सर्व पूर्वजांचे आमच्या. ही आपली भारतीय संस्कृती. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. आणि सिद्धार्थला तुम्ही बघू शकता, भरपूर असं लागलेलं आहे.
बाबाच्या पाया पड.
बाबाच्या पाया पड बेटा.
यार, खूप लागले यार. बाबाच्या पाया पड तर.
बस कर.
आपण तिकडे पहिले तुम्ही.
आणि त्यात लाज आहे ना.
तुमचा व्हिडिओ घ्या घ्या ना.
चला, दर्शन झालंय.
Bye bye.
आणि आता आम्ही चाललोय.
Bye bye.
Bye कर सिद्धार्थ पप्पाला, पप्पा बाबांना.
बाय पप्पा. चलो आता आम्ही घरी.
चाललो म्हणा.
बाय बाय सगळ्यांना, बाय बाय. माय बापू जे जे आहे ते.
हे बघा, ही शेती आहे आमची आणि इकडं पण होती, तिकडे तुम्ही बघू शकता. चंगड्या बोले कसा आवाज गमतो मित्रांनो. तर हे डोंगर वगैरे आपलाच आहे. सगळे सागवान, बरेचसे 200-300 झाड तोडे आम्ही सागवानीचे. तर फायनली मित्रांनो, हे इथं आलोय. हे एक झाड आहे त्याच फ्रूटचं, ते मवाचं झाड आहे. तिथं आवळ्याचं आहे. ते काय हे आवळ्याचं आहे आणि येते ते बरोबर. सिद्धार्थ पण येतोय, बघू शकता. आणि हे शेत आहे माझं. हे बघा, पूर्ण पूर्ण अख्खं हे अख्खा डोंगर डोंगर म्हणता येईल. याच्यात शेती पण केली जाते. शेतीमध्ये याच्यात कापूस, सोयाबीन, बस हे दोनच पिके येतात. ते उन्हाळ्यामध्ये काहीच होत नाही. उन्हाळ्यामध्ये फक्त नांगरून टाकतो आम्ही. आणि हे इथं दोन झाडं आहेत त्या फ्रूट्सचे, जे की मी तुम्हाला आता दाखवणार आहे मित्रांनो. तर हे कसलं झाड आहे आणि कसलं फ्रूट आहे? हा, ते फ्रूट हे आहे. कसलं फ्रूट आहे मित्रांनो हे? याला तुमच्या भागात काय म्हणतात, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
अरे बाबा, बस.
ते पडे, हे गळून पडे आता पावसामुळं.
ते ते ते
तर तुम्ही बघू शकता हे फ्रूट
इकडे ह्या ना.
कसलं फ्रूट आहे मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे त्याचंच झाड आहे.
हे आहे.
हा, तेच दाखवतोय. चल सिद्धार्थ. हा, आता सिद्धार्थ वरती चढाई करतोय. सिद्धार्थसाठी हा एक डोंगरच असल्यासारखे. कसा चढाई करतोय बघा.
द्या मग मला.
आहा. आह.
बापरे.
सिद्धार्थ पाय ना कसा चढतोय, त्याच्या मनात चढतोय विदाउट सपोर्ट.
खुश झाले.
एकदम खड़ी चढ़ाई है और यहाँ पर मेरा बेटा कैसा चढ़ रहा है देखो. वाह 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 वाह, खूप छान, खूप छान, खूप छान.
अरे बुवा, गुड बॉय.
टाळ्या वाजवा,
टाळ्याचा आवाज येते ना.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
तुम्हाला काय माहिती, एका हात तुझा हात नाही म्हणून वाजवला.
हा, करेक्ट. एका हातचा हात नव्हता त्याच्या.
मग काय नव्हता.
हा, शाबास, गुड बॉय, गुड बॉय.
Hello hello hello.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे ते झाड आहे.
आता खाली नको जाऊ बेटा.
आणि बघा इथं लागलेले पण आहेत फ्रुट्स, तुम्हाला लाईव्ह दाखवतोय.
आहेत का वरती? लय पहा ना.
कॅमेऱ्यामध्ये दिसतात का नाही मला माहित नाही, भरपूर सारे आहेत.
खूप सारे.
पण तुम्ही बघू शकता हे कसलं झाड आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
मला एक मिळाले, पण ते कसं आहे मला नाही माहिती.
आणि हे वाऱ्या वावदानाखाली पडले होते आता.
ओ वहिनी, माहिती आहे हे सगळे नाही होता आपण.
हे बघा, दाखव बेटा. हे बघा,
लय तर सगळे एक पण नाही ठेवायचा.
हे बघा, हे फ्रुट्स आहेत, कसले आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, काय म्हणतात त्याला.
किती सफारी.
हे ते झाड आहे. तर मित्रांनो खूप परिश्रम करून आपल्याला हे फळ मिळाले. तर तुम्हाला आतमधून ते कसं असते ना ते दाखवतो. पकडा रे मोबाईल. तर तुम्ही बघू शकता, हे तुम्हाला फोडून दाखवतो मी फळ. याला तुमच्या भागात काय बोलतात ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. खायला खूपच स्वीट असतं, खाऊन दाखवतो. तुरट आणि गोड लागतं मित्रांनो. आडवा धरू का रे मोबाईल?
मग पडलेले हातातून.
तुला खायचं?
ती बिसलेली बॉटल एकदा घेऊन या प्लीज.
ते चप्पल आहे, चप्पल.
टपरामध्येच बी होतं सुंदर.
बी खाईन पोरग, घेऊन घेईन बी.
नाही घेत. तर मित्रांनो खूपच गरम होते आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर हा ब्लॉग इथंच संपला मित्रांनो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. या व्हिडिओला कमीत कमी 10 सबस्क्रायबर भेटले पाहिजे मला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा. आणि ते फ्रूट आवडलं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा त्या फ्रूटचं नाव काय आहे. आमच्या इकडे त्याला टेंबरून म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते सांगा. आणि खायला खूपच छान आहे आणि त्याच्यापासून खूप असं शरीराला पोषक असे तत्व पण भेटतात. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.